दिलेल्या अंकांपासून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करणे. म्हणजे काय? काय की समजा आपल्याला काही अंक दिलेले, जसे की आपल्याला इथं दिलेला आहे आठ, तीन, पाच आणि नऊ. ठीक आहे, आठ, तीन, पाच आणि नऊ. इथं एकूण किती अंक दिलेले आपल्याला? चार अंक दिलेले आहेत. आणि त्या चार अंकांपासून आपण किती अंक संख्या तयार करू शकतो, किती अंकी तयार करू शकतो? कमीत कमी चार अंकी तयार करू शकतो आपण. ठीक आहे, तीन अंकी तर काही होणार नाही. कमीत कमी चार अंकी लहान संख्या किंवा कमीत कमी चार अंकी मोठी संख्या तयार करू शकतो. पाच अंकी सहा अंकी सुद्धा तयार करू शकतो, त्याच्यासाठी थोडा वेगळा प्रकार असतो. तर आपण सध्या हेच बघूया की तीन आठ, तीन, पाच आणि नऊ या संख्येपासून आपण लहानात लहान संख्या तयार करूया आधी. ठीक आहे, तर ज्या वेळेस आपल्याला लहानात लहान संख्या तयार करायची असेल, लहानात लहान संख्या तयार करायची असेल तेव्हा आपण त्या संख्यांना कुठल्या क्रमात लिहायची? चढत्या क्रमात लिहायची. कुठल्या क्रमात लिहायची संख्यांना? चढत्या क्रमात त्या संख्या लिहिणे. म्हणजे कसं की ह्या ज्या संख्या आहेत तर आता इथं तर आपल्याला कॉमा दिलेला आहे कारण ते अंक आहेत, परंतु जेव्हा आपल्याला संख्या लिहायची असणार आहे त्यावेळेस आपण यांना कॉमा न देता डायरेक्ट कंटिन्यू लिहायचा, परंतु चढत्या क्रमात. चढत्या क्रमा म्हणजे म्हणजे काय की लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जायचं आहे. जसं की सगळ्यात लहान संख्या आहे तीन, त्यानंतरची त्यापेक्षा थोडी मोठी संख्या आहे पाच, पाचानंतर आहे आठ आणि आठानंतर आहे नऊ. तर तीन हजार पाचशे एकोणनव्वद ही लहानात लहान चार अंकी संख्या या ठिकाणी तयार झाली. तसंच आपल्याला जर का मोठ्यात मोठी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची असेल तर कुठला क्रम घ्यायचा? उतरता क्रम घ्यायचा. कुठला क्रम घ्यायचा? उतरता क्रम घ्यायचा. म्हणजे आधी सगळ्यात मोठी संख्या लिहायची, त्यानंतर त्याच्यापेक्षा थोडी लहान, थोडी लहान, थोडी लहान. तर इथं बघा सगळ्यात मोठी संख्या आहे नऊ, नऊ नंतरची थोडी लहान संख्या आहे आठ, आठानंतर येईल पाच, पाचानंतर येईल तीन. म्हणजे बघा या ठिकाणी तीन पाच आठ नऊ, तीन पाच आठ नऊ, म्हणजे त्याचा उलटा झाला इकडं या ठिकाणी. तर अशा पद्धतीने आपण लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या लिहितो. कधी कधी याच्यात प्रकारही असतो. आता तर बघा शेवटी नऊ आला म्हणजे ही संख्या कशी आहे? विषम संख्या आहे. त्याने जर का म्हणलं की नऊ न येता तो म्हणजे विषम संख्या न येता समसंख्या यायला पाहिजे, तर तेव्हा थोडी आपल्याला अंकांची जी अदलाबदल करायची असेल ती आपण करू शकतो. तर हे जेव्हा जेव्हा आपल्याला संख्या दिलेल्या असेल त्यावेळेस आपण ही या पद्धतीने चढता क्रम आणि उतरता क्रमाने लावू शकतो. परंतु आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, कुठला प्रश्न पडला असेल की जर का आपल्याला त्या संख्येमध्ये शून्य दिलेला असेल तर काय करायचं? ठीक आहे, मी या ठिकाणी शून्य घेतला, आठ तीन पाच नऊ हे आधीचे अंक होती, वरती ज्या पद्धतीने दिले त्या पद्धतीने, पण मी याच्यामध्ये आता काय केला, शून्य घेतला. तर शून्यासाठी कुठलीही एक्स्ट्रा गोष्ट करायची गरज नाहीये. जेव्हा आपण लहानात लहान लिहू, लहानात लहान लिहू तेव्हा याला सुरुवातीपासून दुसऱ्या क्रमांकावर लिहायचा. कुठं लिहायचा? दुसऱ्या क्रमांकावर. आणि आणि मोठ्यात मोठ्या संख्येमध्ये मोठ्यात मोठ्या संख्येमध्ये सर्वात शेवटी लिहायचा. कुठं लिहायचा? सर्वात शेवटी लिहायचा. म्हणजे बघा, आपण लहानात लहान संख्या ही लिहिलेली आहे तीन पाच आठ नऊ, बरोबर. परंतु आता आपल्याकडे शून्य अधिकचा आल्यामुळे शून्याला कुठं प्लेस करायचं आहे? दुसऱ्या क्रमांकाला. म्हणजे पहिल्या क्रमांकाचा तीन लिहायचा, त्यानंतर शून्य आणि मग पाच आठ नऊ, जसं आपण अगोदर केला होता त्या पद्धतीने करायचं आहे. सेम प्रोसेस आपल्याला मोठ्या संख्या लिहिण्यासाठी सुद्धा करायची. आपली मोठी संख्या अगोदर आली होती नऊ आठ पाच तीन, तर याच्या शेवटी लिहायचं आहे, म्हणजे ते उत्तर काय होईल? नऊ आठ पाच तीन शून्य. आलं लक्षात? आता कोणाकोणाला प्रश्न पडला असेल, जर का आपण याला सुरुवातीला दिला, ठीक आहे, सुरुवातीला दिला तर समजा मी इथं देतो, इकडे बघा शून्य तीन पाच आठ नऊ, तर या सुरुवातीच्या शून्याला कुठलीही किंमत नाही, म्हणजे हा काय झाला, फक्त चार अंकी संख्या झाली. आपण इथं आपल्याला पाच अंक दिली होती, म्हणजे पाच अंकांनी आपल्याला कमीत कमी पाच अंकी संख्या तयार करता येते. तर बघा या ठिकाणी एक दोन तीन चार पाच, पाच अंकी झाली, एक दोन तीन चार पाच, पाच अंकी झाली. तुम्ही म्हणाल ही देखील पाच अंकी आहे, एक दोन तीन चार पाच. तर मित्रांनो या संख्येच्या सुरुवातीला आपण कितीही शून्य लावले तरी त्या शून्याला कुठलीही किंमत नसते. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा लहानात लहान संख्या लिहायची असेल तेव्हा चढत्या क्रमाने लिहायचं, मोठ्यात मोठी संख्या असेल तेव्हा उतरत्या क्रमाने लिहायचं. जर का शून्य दिलेला असेल, त्या संख्येमध्ये जर का शून्य दिलेला असेल तर लहानात लहान संख्या लिहिताना त्या शून्याला आपल्याला दुसऱ्या क्रमांकावर लिहायचं असतं आणि मोठ्यात मोठी संख्या लिहिताना त्या शून्याला सर्वात शेवटी लिहायचं असतं. तर ह्या सोप्या सोप्या गोष्टींनी आपल्याला या जे घटक आहे, हा जो घटक आहे याच्यात खूप मदत होते.